पावसामुळे लोकांनी खचू नये, एकमेकांना धीर द्यावा. सोपान खांडेकर, सरचिटणीस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट. सोलापूरसह जिल्ह्यात पावसाने थैमान घातले आहे. अनेक ठिकाणी पूरस्थिती परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांचे तर खूप अतोनात नुकसान झाले आहे. त्याचबरोबर सोलापूर शहरातल्या काही भागामध्ये घराघरात पाणी साठले आहे. त्यामुळे सर्व सोलापूरकरांचे हाल सुरू आहेत. त्यातच नवरात्रोत्सव पण सुरू आहे. तरी पावसामुळे लोकांनी हिंमत न हरता, न खचता एकमेकांना मदत करावी. अजिबात खचून न जाता आलेल्या परिस्थितीला सामोरे जावे, असे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सरचिटणीस तसेच जय मल्हार प्रतिष्ठानचे अध्यक्ष सोपान खांडेकर यांनी सर्वांना आवाहन केले आहे. काय म्हणतात ते पहा.
नमस्कार, मी सोपान गोपाळ खांडेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट, सरचिटणीस, मल्हार प्रतिष्ठान संस्थापक. सर्व सोलापूर बांधव, शेतकरी बांधव तसेच राज्य शासनाला विनंती करण्यात येते की आता सर्वत्र पावसाने हाहाकार माजला आहे. सर्व ठिकाणी शेतकऱ्यांचे तर अतोनात नुकसान झाले आहेच आहे. त्याचबरोबर सर्व सोलापूरवासी यांचं पण नुकसान झालेलं आहे. पावसामुळे व्यवसाय ठप्प झालेत. त्याचबरोबर पुणे नाका, वसंत विहार भाग अशा सर्व सोलापूर शहरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी शिरलेले आहे आज. त्यामुळे प्रत्येकाचे उद्योगधंदे बंद पडलेले आहेत आणि सगळ्यांची उपासमार चालू आहे. त्यामुळे शासनालाही मी विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर पंचनामे करावेत आणि ज्या लोकांचे नुकसान झाले आहे त्यांना नुकसान भरपाई द्यावी. त्याचबरोबर तात्काळ सोलापुरात ओला दुष्काळ जाहीर करावा. त्याचबरोबर सर्वांनी जात, भेद, पक्ष वगैरे विसरून एकमेकाला मदत करावी, जेणेकरून आपण समाजाचा एक घटक आहे, समाजामध्ये राहतो, एक माणुसकी म्हणून सर्वांनी जात, धर्म, पक्ष वगैरे विसरून एकमेकाला शक्यतो होईल तेवढी मदत करावी, सहकार्य करावे ही विनंती.